तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: Mauli glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव. शासकीय कर्मचारी हा जनतेचा ऋणी असतो: प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव यांचं वक्तव्य. शासकीय कर्मचारी हा जनतेचा ऋणी असतो: प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव यांचं वक्तव्य. महाराष्ट्र रत्न विठ्ठल सखाराम पागे कृषी माध्यमिक विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज तासगाव येथे माजी प्राचार्य श्री डी एस थोरवत यांच्या सेवानिवृत्ती सत्कार सोहळ्यामध्ये बोलताना डॉक्टर बाबुराव गुरव म्हणाले, आपण सेवेतून केव्हाच निवृत्ती होत नसतो, तर आपण समाजाशी बांधील असतो. समाजाने आपल्याला काहीतरी दिलंय म्हणूनच आजपर्यंत आपण या सेवेपर्यंत पोहोचलेलो असतो. या सेवेतून आपण केव्हाच निवृत्त होत नसतो, तर आपण जनतेचे नेहमी ऋणी असतो, कारण याच जनतेतून आपल्याला आपल्या कामाचा मोबदला मिळत असतो. इतकंच नव्हे तर आपण ज्या शिक्षणाने इथपर्यंत पोहोचलो ते शिक्षण पूर्ण करण्यासाठी आम्हाला शासनानं फार मोठी मदत केलेली असते आणि शासन तिजोरीमध्ये गेलेली मदत हे जनतेतून मिळालेली असते. याची आपण आठवण मनामध्ये ठेवली पाहिजे. म्हणजेच आपण जनतेचे ऋणी आहोत हे यातून सिद्ध होतं. प्राचार्य थोरवत यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांनी अनेक कार्यक्षम विद्यार्थी घडवलेले आहेत, जे आज अनेक प्रशासकीय कार्यालयामध्ये अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. इतकंच नव्हे तर उद्योजक आहेत, तसेच प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ही घडवलेली संपत्ती कधीही वाया जाणार नाही. आज इथे जमलेला जनसमुदाय हे त्यांच्या चांगल्या कार्याचं साक्षीदार ठरतो. त्याने आता केव्हाच सेवानिवृत्ती न होता आपले उरलेले आयुष्य हे समाजामध्ये समाजसेवा करण्यामध्ये घालवावं, जेणेकरून आपण समाजाचे देणे आहोत हे समजून समाजाचे ऋण फेडावेत, हेच आजच्या कार्यक्रमातून त्यांना एक संदेश जातो. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवन विकास संस्थेचे अध्यक्ष श्री एल डी म्हेत्रे होते. ते म्हणाले, थोरवत सर यांचा स्वभाव मनमिळाऊ, शांत आणि शिक्षणामध्ये शिक्षणाची कास धरून पुढे जाणार आहेत. अतिशय गरीब कुटुंबामधून ते शिक्षण पूर्ण करून विद्यापीठांमध्ये एम कॉमला रँकर होते. त्यांनी घडवलेले विद्यार्थी आज देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. बरेच विद्यार्थी सी ए परीक्षा पास झालेत. त्यांच्या या उत्कृष्ट शिक्षण पद्धतीचा विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा झाला आहे. त्यांच्या पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं व निरोगी जावं अशा शुभेच्छा त्यांनी दिल्यात. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य एस आर सानप यांनी मांडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती गट गटशिक्षण अधिकारी आबासाहेब लावण, जीवन विकास संस्थेचे सचिव ॲडव्होकेट सुनील महामुनी, कोषाध्यक्ष गडकर साहेब, संस्थेचे सदस्य आनंदराव माळी, तुकाराम माळी, अमोल नाना शिंदे, प्राध्यापक व्ही एच पाटील, प्राध्यापक अशोकराव पवार, मुख्याध्यापक डी एस कारंडे, मुख्याध्यापक रमेश मोहिते, उपमुख्याध्यापक R B Sawant, supervisor S R Zende, प्राचार्य सौ श्री दिलीप थोरवत उपस्थित होते. प्राध्यापक संतोष अडसूळ यांनी आभार मानले. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
विविध खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.